श्री स्वामी समर्थ. ऐका ना, मी ना पापड केलेत, खिसीचे पापड, जे राशनचे तांदूळ असतात का त्याचेच पापड एकदम, आणि पहिल्याच वेळेस ट्राय केले आणि खूप छान झाले, एकदम क्रिस्पी आणि डबलनी फुगतो पापड. असा पापड तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. एवढं काही सामान वगैरे लागत नाही, खूप झंझट नाही, खूप सोपे आहेत. आणि बघा मी हाताने पण चुरून दाखते, किती क्रिस्पी झालेत बघा, एकदम पीठ होतं आहे लगेच हातामध्ये, खूप छान झालेत. आणि तुम्हाला सांगते छोटे छोटेच केलेत, नक्की करा. चला तर मग ना आपण काय केलं ना, काय काय केलं मी सांगते ते कसे केलेत. तर मी काय केलं आहे, राशनचे अर्धा किलो तांदूळ घेतलेत. राशनचे तांदूळ असल्यामुळं खूप घाण असतात, त्यामुळं दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे स्वच्छ, एकदम दोन ते तीन पाण्याने ना छान धुवून घ्यायचे. ते बघा मी दोन पाण्याने ऑलरेडी धुतले, आता तिसऱ्या पाण्यात पण धुवून घेते, कारण खूप घाण असती तांदूळ. आणि त्याला वाळू घातले ते एका कपड्यावर, एकदम ओढणी आहे ना त्याच्यावर वाळू घालून ना समजा दोन ते तीन घंटे वाळून दिलेत. आता उन्हाळा असल्यामुळे खूप लवकर वाळतात आणि गिरणीतून दळून आणलेत. आता हे बघा दि गिरणीतून दळून आणल्यावर चाळून घेते त्याला, पीठ करून आणल्या, कारण की त्याच्यात थोड्याशा कण्या राहतात ना, म्हणून चाळून घेतलेत. हे बघा कण्या राहतातच सगळे. आता पीठ गा चाळून घेतले मी. आता चला आपण कसे केले कृती करूया. आता मी काय केले, एक छोटासा ग्लास घेतला आणि ग्लास भरून पीठ घेतलं, न दाबता पीठ भरून घ्यायचं नुसतं आपलं साध्या हलक्या हाताने, काही दाबायचं वगैरे नाही. हे बघा ओतून घ्यायचं पीठ आणि त्याच ग्लासाने ना, त्याच पिठाच्या ग्लासाने ना पाणीचा अंदाज घ्यायचा. आता माप घेणं खूप जरुरीचं आहे इथं. आता त्याच ग्लासाने मी काय केलं, एक ग्लासभर पाणी घेतलं आहे आणि एका पातेल्यात टाकून घेतलं. आणि आता थोडंसं अर्धी वाटी टाकायची, कारण की पाणी उकळल्यावर ना कमी होतं, म्हणून मी अर्धी वाटी टाकली, एकदम छोटीशी अर्धी वाटी. आणि गॅसवर ठेवलं. आता चवीनुसार मीठ घातलं, एक चमचाभर मीठ घातलं असेल पोहे खायचे. आणि फुल सोडा घातला आहे, अगदी थोडासा घातला आहे. आपण मसाल्याचा हळदीचा चमचा असतो का, अगदी तेवढा घातला, सपाटच चमचा घातला आहे, जास्त नाही घालायचं, कडक होतं मग. हे बघा आता पाण्याला उकळी आली ना की ते आपण जे पीठ होतं का ते त्यात घालून घ्यायचं आणि बेलण्याच्या साहाय्याने ना सगळं फेटून घ्यायचं. आपण बेसन कसं हाटतो तसं बेसन हाटल्यासारखं हाटून घ्यायचं. गाठी वगैरे काही होत नाही आणि झाल्या तरी तिंबल्या जातं, त्यामुळं काही एवढं टेन्शन घ्यायचं नाही. आता स्टीलचं पातेलं असल्यामुळं ना खूप लवकर लागण्याची भीती आहे. तुमच्याकडं जरी मोठं बुडाचं पातेलं असेल ना तर अजून चांगलं. आता माझ्याकडे इथं काही जास्त सामान नाही आहे, मी जेवढं आहे तेवढंच दाखवते. हे बघा, आणि सगळं नाही का ना दाबून घ्यायचं पीठ.
आणि एक टा रुमाल घेतला आहे मी स्वच्छ धुवून. आता ओला रुमाल घ्यायचा इथं, धुतल्याला जरी असला ना तर त्याला एका चांगल्या पाण्यामध्ये पिळून असा ओलसर घ्यायचा, म्हणजे ते पीठ लागत नाही खाली. हे बघा आता आपलं पीठ ना दाबून ठेवलं होतं का, अगदी दोन मिनटं वाफवून द्यायचं. गॅस बंद करून नुसतं झाकण ठेवायचा. आणि त्यामध्ये ना आता सगळं ते आपण रुमाल होता का त्या रुमालवर सगळं हे पीठ टाकून घेणार आहोत. कणिक सगळी खरडून टाका, कारण की स्टीलचं आणि हलक्या बुडाचं असल्यामुळं खूप लवकर लागतं, त्यामुळं म्हणते की जड बुडाचं असेल ना तर अजून चांगलं. आता सगळं हे काय करून काय करायचं, रुमालाला गाठ मारायची आणि याला बेलण्याच्या किंवा ते आपण जो पावभाजीचं जे आहे का मॅश करायचं त्याने मी हे करून घेतलं, कारण खूप गरम असतं ते, खूप चटके बसतात उन्हाने तर खूप जास्त चटके बसतात, त्यामुळं असं तिंबून घ्यायचं. आपण कणी कणिक भिजवल्यासारखी किंवा कपडे धुतल्यासारखं मी नाही का ना जसं जसं हे झालं का तसं तसं करून घेतलं. हे बघा काही लागत नाही, काही चिटकत नाही, काही नाही. हे बघा सगळं ना सगळं व्यवस्थित तिंबून घ्यायचं, काही वेळ नाही लागत, पण तिंबायची थोडीशी जास्त मेहनत आहे. याला तिंबलं ना, जितकं तिंबलं ना तितका उंडा चिकट होतो आणि मग ना छान येतात पापड, उलत नाहीत, त्यासाठी ना जास्त तिंबून घ्यायचं. आता मी पहिल्याच वेळेस करते त्यामुळं थोडंफार इकडं तिकडं होऊ शकतं. आता मी काय केलं, दहा रुपयाचा डिंक आणला होता, खायचा डिंक असतो का तो डिंक आणला आणि थोड्याशा पाण्यामध्ये थोडासा घेतला, अगदी थोडासा घेतला आणि त्यात थोडंसं पाणी घालून घेतलं. पाच मिनटंच पाच मिनटं हा डिंक भिजवून द्यायचा. आपल्याला तेल नाही लावल्यामुळं ना, तेल लावलं तरी चालतं पण वास येतो ते याच्या भाईनी, म्हणून तेल न लावताना नुसतं असंच करून घ्यायचा. हे बघा आता मी नाही कडकवाल्या दोन पन्न्या आपल्या ज्या साड्या वगैरे येतात का त्या पन्न्या घेतल्यात आणि गोल आकाराच्या कापून घेतल्या. आता तुम्ही नाही कापल्या तरी चालते ना. आता ते डिंकाचं पाणी ना दोन्हीकडून लावून घ्या, पन्नीला खालून पण लावा आणि वरून पण लावा, म्हणजे पन्नी हलणार नाही. वरच्या पन्नीला पण लावून घ्या. हे बघा लावलं आहे आता मी. आणि आपण जो कणिक भिजवली होती का ती एका डब्यात ठेवायची, म्हणजे हवाबंद डब्यात ठेवायची, म्हणजे काय होतं तो कडक होत नाही आणि थंड झाला की मग ते जा लाटल्या जात नाही पापड.
हे बघा, आता सगळे छोटे छोटे गोळे करून घेतलेत मी. अगदी छोट्या लिंबा एवढा गोळा केला. आता तुम्ही किती मोठा किंवा छोटा लाटू शकता. आम्ही छोटेच लाटले कारण की तळताना काय होतं मग ते कढईत बसत नाही, भले एवढा मोठाले होते. आता ना आपण पुरी लाटतो का अगदी तसे लाटून घ्यायचं. आता काही काही बायकांना नुसत्या पोळपाटवर पण लाटतात डिंकाचं पाणी लावून, पण ते पुढं पुढंच लाटा लागतात आणि त्याची खूप झंझट आहे. आणि मी पहिल्याच वेळेस करायला लागली, मला काही एवढं लाटता वगैरे नाही यायचं, म्हणून मी असेच लाटून घेतलेत आपले. एकदम सोपे पटपट लाटणं होतात, काही वेळ नाही लागत. एकदम पोळी पोळी लाटल्यासारखे लाटून घ्यायचे. हे बघा, मी सगळं पापड लाटून दाखवते तुम्हाला. आणि पन्नी असल्यामुळं कुठं चिटकायची वगैरे पण भीती नाही आहे. आता पन्नी पण किती लवकर निघती बघा, आणि किती पतले झालेत, खूप असे खूप पातळ झालेत ते बघा, किती पातळ झालेत, एकदम हे झालेत. जितके पातळ असले का तितके मग क्रिस्पी आणि छान होतात ते, नाही तर ते रटरट चांगले नाही लागत. हे बघा किती पातळ झाले. एका पन्नीवर मी काय केले, खाली पन्नी ठेवली टाकली आणि त्यावर पापड एकदम फॅन खालीच वाळायला ठेवले होते. हे बघा, आणि फक्त फॅन खाली दोन दिवस वाळवून घ्यायचे, खूप छान होतात. हे बघा, मस्त वाळवून घेतले दोन दिवस फॅन खाली, खूप छान होतात. आवडले तर सबस्क्राईब करा.